श्री रेणुकादेवी संस्थान माहूर येथे कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावाने तात्काळ कायम नियुक्ती आदेश देऊन त्यांना नियमित वेतन श्रेणी देण्यासंबंधीचे पत्र आमदार भीमराव केराम यांनी सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांना देऊन सदरची मागणी केली आहे. नांदेड जिल्हा मजदूर युनियन तथा रेणुकादेवी संस्थानचे स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून मागील अनेक दिवसांच्या मागणीच्या अनुषंगाने आमदार भीमराव केराम यांनी संस्थानचे सचिव तथा किनवटचे सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्याकडे ही मागणी केली आहे. श्री रेणुकादेवी संस्थानमधील कार्यरत कर्मचाऱ्यांचा संस्थानातील सेवाकाळ हा 240 दिवसांपेक्षा अधिकचा असून सलग सेवा केल्याने त्यांना कायम कर्मचारी म्हणून नियमित वेतन श्रेणी मिळावी यासाठी आपले कर्तव्य बजावत हे कर्मचारी मागील अनेक दिवसांपासून सत्याग्रह करीत आहे. सदर मागणीच्या अनुषंगाने मागील 2 वर्षापूर्वी संस्थानचे सचिव तथा तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावाने कायम करण्याची कर्मचाऱ्यांची मागणी मान्य करीत त्यांना सेवेत कायम करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. त्यामुळे प्रचलित नियमानुसार सदर कर्मचाऱ्यांना तातडीने कायम नियुक्ती आदेश द्यावेत असे लेखी पत्र आमदार भीमराव केराम यांनी सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.